धाकटी डहाणू येथील संतोष मर्दे यांच्या मालकीची सागर सरिता ही नौका घेऊन आठ खलाशी समुद्रात मासेमारीसाठी गेले होते. दरम्यान 6 एप्रिल रोजी एका अज्ञात मालवाहू जहाजाने या नौकेला जोरदार धडक दिली होती. यामुळे मोठा अपघात झाला होता. या धक्क्याने बोटीमधील दोन खलाशी समुद्रात देखील पडले होते. तर नौकेच्या मागील भागाचे मोठे नुकसान झाल्याने नौकेमध्ये पाणी शिरू लागले होते. दुर्घटनाग्रस्त झालेल्या या बोटीतील खलाशांनी वायरलेसवरून जवळच असलेल्या मासेमारी करणाऱ्या हिमसाई नौकेवरील खलाशांना संपर्क करून मदतीची मागणी केली होती. दरम्यान रात्री 1च्या सुमारास हिमसाई बोटीवरील खलाशांनी अपघातग्रस्त नौकेस बांधून डहाणू खाडीपर्यंत आणून सोडली. मात्र अपघातग्रस्त नौकेला भारतीय कोस्ट गार्ड विभागाकडून कोणतीही मदत न मिळाल्याने मच्छीमारांमध्ये असंतोषाचे वातावरण झाले होते. तर अपघातजन्य परिस्थितीत शासकीय यंत्रणेची मदत मिळत नसल्यामुळे भारतीय कोस्ट गार्ड यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. अपघातग्रस्त नौकेचे मालक संतोष मर्दे यांनी याविषयी वाणगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात जहाजांवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाणगाव पोलिसांकडून मात्र हा गुन्हा कोलाबा येथील येलो गेट पोलिसांकडे वर्ग करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.